नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे विजयी झाल्यानंतर सर्व ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक, उपशहर संघटक डोंबिवली शहर रणजित जोशी, माजी नगरसेविका प्रभाग क्रमांक 62 वृषाली रणजित जोशी यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये मोठ्या जल्लोषात फटाक्यांच्या आतिषबाजीत नागरिकांना लाडू वाटप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक कार्यालय येथे उपस्थित राहून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पुन्हा विजयी झाल्याबद्दल उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रणजित जोशी आणि वृषाली जोशी यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.